नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज हरियाणा विधानसभेबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. राहुल गांधी यांनी हरियाणा यामध्ये एक सभेमध्ये घटनेचा वायदा देऊ, घटना धोक्यात आलेली आहे आणि घटनेसाठी आपण काँग्रेसला बहुमताने विजयी करा असं केलेलं आव्हान आणि त्या दृष्टीनं हरियाणा काँग्रेस ही निवडणूक जिंकायची या भूमिकेतने जात आहे आणि त्यांच्या भाषणाचा प्रभाव होत आहे. राहुल गांधींच्या बैठकींना बराच पाठिंबा मिळत आहे आणि पंतप्रधान मोदी असोत किंवा शहा असोत, भारतीय जनता पार्टीच्या सभांना प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळं तिरंगी, चौरंगी, पंचरंगी लढती या हरियाणामध्ये होत आहे. जे जे पी नावाची पार्टी, जी भारतीय जनता पार्टी आणि जे जे पी म्हणून मागील निवडणुकीमध्ये सरकार होतं आणि दुष्यंत चौताला सोबत भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी पाच वर्ष राज्यकारभार केला आणि आता चौतालाची युती त्यांची नाही. त्यामुळं स्वबळाचा नारा हा भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे, स्वबळाचा नारा हा काँग्रेसने दिलेला आहे, आम आदमी पार्टीने देखील त्याबद्दल उमेदवार उभे केलेले आहेत आणि जे जे पी आणि दुष्यंत चौताला यांची स्थानिक लेवल युती आहे. तशाचच बहुजन समाज पार्टी, ज्यांची मायावतीचा पार्ट पक्ष आहे, त्याची सात ते आठ टक्के मतं आहे आणि त्यांनी इनोल ओ गठबंधन म्हणजे लोकदल ला अशी युती केलेली आहे ओमप्रकाश चौताला यांची. त्यामुळं चौरंगी पंचरंगी होणाऱ्या लढतीमध्ये मागासवर्गीय लोक, दलित आणि मुस्लिम कॉम्बिनेशन त्या ठिकाणी येत आहे. इनोलोचे जाट मतदार जे तेवीस ते चोवीस टक्के आहेत ते पण आलेले आहेत. त्यामुळे बहुजन समाज पार्टी आणि इनोलो या गठबंधनकडे चाळीस टक्के मतं आलेली आहेत. दलित आणि जाट एक फॅक्टर चाललेला आहे आणि त्याचा फायदा त्यांना होत आहे आणि त्यामुळंच हरियाणामध्ये हंग अशी विधानसभा येणार आहे आणि बहुधा इनलो आणि बहुजन समाज पार्टीचं सरकार त्या ठिकाणी येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि असं झालं तर एक वेगळा भूकंप हा केंद्र सरकारला लागण्याची शक्यता आहे, कारण हरियाणा हे दिल्लीचं स जवळ आहे आणि मागील सात ते आठ वर्षापासून शेतकऱ्यांचं चाललेलं आंदोलन आणि त्या आंदोलनाला रोखण्याचं काम हरियाणा सरकारने केलं आणि गोळीबारात सातशेच्या अधिक लोक शहीद झाले आणि त्याचा फटका दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीला भारतीय जनता पार्टीला बसलेला आहे. आणि आता भारतीय जनता पार्टी ही पंचवीस ते तीस खासदारांच्या टेकूवर केंद्र सरकारमध्ये आहे. जर हरियाणामध्ये सत्तांतर झालं तर दो शेतकऱ्यांचा मोठा मोर्चा किंवा मोठं रसद ही दिल्लीला कूच करू शकते. दिल्लीला अनेक प्रकारचे आंदोलन होऊ शकतात आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीला कमकुवत होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळं बघूया आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस असो, बी जे पी असो, इनेलो बहुजन समाज पार्टीचं गठबंधन असो किंवा चंद्रशेखर आझाद आणि दुष्यंत चौताला यांच्या आघाडीचा असो, कशा प्रकारे हरियाणामध्ये प्रभाव पडतो, दलित कुठल्या भूमिका घेतात, जाट कशी भूमिका घेतात आणि शीख लोक कुठे कुठे झुकतात यावर सर्व सत्तांचं गणित अवलंबून आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय बद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.